नमस्कार मित्रांनो, सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आजची तुम्ही पाहिली असेल की हैद्राबाद गॅजेट विरुद्ध GRच्या आधारे जे मराठा आरक्षण दिलं होतं त्याच्या विरुद्ध जे याचिका दाखल केल्या होत्या हायकोर्टामध्ये, त्या याचिका हायकोर्टाने आज फेटाळल्या आहे. आणि सगळ्यात मोठी आनंदाची बातमी आहे की हैद्राबाद गॅजेट विरोधातील याचिका हायकोर्टानेच फेटाळली आहे आणि ही एक खूप मोठी चपराक आहे छगन भुजबळ, लक्ष्मण हाके यासारख्या विकृत प्रवृत्तीवर ज्यांनी कायम मराठा समाजाचा द्वेष केलेला आहे, मराठा समाजाला OBC मधनं आरक्षण आम्ही भेटून देणार नाही अशी जी हे गर्जना करत होते हे लोक, यांना एक चांगली चपराक बसलेली आहे. आणि त्यामुळे मी एवढंच म्हणेल की मनोज जरांगे पाटील यांनी जो मराठा समाजासाठी संघर्ष केला आहे त्या संघर्षाचा कुठेतरी हा विजय आहे, जे त्यांनी स्वतःच्या अंगावर काढून जे दुःख सहन केलं आहे, मराठा समाजासाठी स्वतःला समर्पित केलेला आहे, त्याचा हा विजय आहे. तर मित्रांनो, लवकर लाईव्ह या, याच विषयावर आज आपल्याला चर्चा करायची आहे. मराठा आरक्षण विरुद्ध जो GR होता तो GR आज फेटाळलेला आहे मुंबई हायकोर्टाने. आणि जे मराठा विरोधी जी गँग होती लक्ष्मण हाके, छगन भुजबळ यांच्या छातीमध्ये आता कळा येतील आणि यांच्या पोटामध्ये ही गोळा येईल आणि यांना मूळव्याधही यांचा जो आहे तो टवटवल आता, असंच मला वाटत आहे. खूप चांगला निर्णय हायकोर्टाने घेतलेला आहे, एक चांगली चपराक बसलेली आहे बॉम्बे हायकोर्टाने हा जो एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं एक खूप मोठं यश आहे की हा जो GR आहे तो स्वीकारलेला आहे. बॉम्बे हायकोर्टाने आज खूप एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा जो GR होता हैद्राबाद गॅजेटचा, तो GR जो आहे तो GR विरुद्ध ज्या याचिका होत्या त्या याचिकाच फेटाळलेल्या आहे. त्यामुळे हा एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे मुंबई हायकोर्टाने. आणि छगन भुजबळ आणि त्यांच्या टोळीला खूप मोठी एक चपराक बसलेली आहे. कोर्टाचं म्हणणं सरळ सरळ होतं की तुम्ही जनहित याचिका दाखल करून नाही त्या गोष्टींवर कोर्टाचा वेळ वाया घालवू शकत नाही आणि या याचिकामध्ये कायद्यामध्ये जे नियमावली बसतात तेच दिलेले आहे. त्यामुळे छगन भुजबळ यांच्या टोळीला खूप मोठी एक चपराक बसलेली आहे आणि छगन भुजबळ यांना आता मला असं वाटतं की छातीत लवकरच काळा येतील. तसंच अंजली दमानिया यांनी पण छगन भुजबळ यांच्यावर बेहिशोब मालमत्ताचं जे एक प्रकरण होतं ते प्रकरणही उकरून काढलेलं आहे आणि त्याविरुद्धही त्यांना खूप मोठी एक चपराक बसलेली आहे. मुंबई हायकोर्टाचं मी अभिनंदन करतो की एक ऐतिहासिक निर्णय आज त्यांनी दिलेला आहे. मराठा आरक्षण हैद्राबाद गॅजेट विरुद्ध ज्या याचिका होत्या ते याचिका सरसकट फेटाळलेल्या आहे. हायकोर्टाचं मी अभिनंदन करतो. तसंच जे वकिलांनी बाजू मारली आहे मराठा समाजाची या प्रकरणामध्ये त्यांचंही अभिनंदन. मनोज जरांगे पाटील यांनी जो संघर्ष केला आहे त्या संघर्षाला कुठेतरी यश भेटत आहे असंच मला म्हणावं लागेल की मुंबई हायकोर्टाने याचिका फेटाळून टाकलेली आहे. काय वाटते तुम्हाला याबद्दल कमेंट करा. अजून इतरही अनेक ज्या